नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं काआणिकसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नवीन वर्ष दोन हजार चोवीस काही दिवसांनी सुरू होणार आहे. सहसा नवीन वर्ष सुरू होताच लोक नवीन वर्षाचे कॅलेंडर त्यांच्या घरी आणतात, जेणेकरून लोकांना आगामी उपवास आणि सणांची माहिती मिळू शकेल. त्याचबरोबर लोक आपले राशी भविष्य काय आहे ते सुद्धा पाहतात. वास्तुशास्त्रात कॅलेंडरबाबत विशेष नियम दिलेले आहेत. असे म्हटले जाते की वास्तूचे हे नियम पाळणे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात की कॅलेंडरशी संबंधित चुका माणसाच्या प्रगतीत अडथळा ठरतात. चला तर जाणून घेऊयात की वर्षाचे कॅलेंडर बनवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वर्ष दोन हजार चोवीस तर येणार आहेच, पण जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये नवीन कॅलेंडर लावणार लावणारच असाल तर तुम्ही वास्तूचे नियम लक्षात ठेवले पाहिजेत. वास्तूनुसार कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने व्यक्तीचे नशीब चमकते आणि नवीन त्या नशीबसुद्धा त्याच्या सर्व कामात साथ देते. बघा, आपण चुकून एक चुकून वास्तुशास्त्राच्या बाबतीत काही चूक केली किंवा इकडची वस्तू तिकडे ठेवली, घड्याळ म्हणा, कॅलेंडर म्हणा, पायपुसणी म्हणा, केरसुनी म्हणा, कोणतीही वस्तू जर चुकून इकडची तिकडे झाली तरीसुद्धा आपल्या जीवनावर याचा खूप मोठा प्रभाव पडतो. असे मानले जाते की कॅलेंडर चुकीच्या दिशेला लावल्याने व्यक्तीला जीवनामध्ये प्रत्येक कामात अडथळ्यांना सामोरे जावे लागते आणि यश मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामनासुद्धा करावा लागतो. अशा परिस्थितीत नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे नियोजन करताना वास्तूच्या काही विशेष गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आता कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचे? वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्यासाठी विशेष दिशाही सांगितली आहे. ते ठेवण्यासाठी सर्व दिशानिर्देश निवडणे आवश्यक असतात. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. असे मानले जाते की याचा कुटुंबातील सदस्यांवर वाईट परिणाम होतो. त्याचबरोबर माणसाची प्रगतीही थांबते. याशिवाय कॅलेंडर चुकूनही मुख्य गेट आणि दरवाजाच्या मागे सुद्धा लावू नये. कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचे ते शुभ असते, तर कॅलेंडर हे नेहमी पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेलाच लावावे. कॅलेंडर पूर्व दिशेला लावल्याने जीवनात प्रगती आणि सुखसमृद्धी येते, तर पश्चिम दिशेला लावलेले कॅलेंडर महत्त्वाच्या कामांना गती प्राप्त करून देते. वास्तूमध्ये उत्तर दिशेला कुबेराची दिशा मानतात, त्यामुळे कॅलेंडर या दिशेला लावल्याने आर्थिक आघाडीवर बरेच फायदे होतात.
किंवा म्हणजे आपण कुठला बिझनेस करू, कामं करू, पैशाचे व्यवहार करू तर या दिशेला लावल्याने खूप फायदे होतात. आता कॅलेंडर कोणत्या रंगाचे निवडायचे? शुभ वास्तूनुसार घराच्या घरामध्ये कॅलेंडर कुठलं घ्यायचं कलरचं, तर हिरवा, निळा, पांढरा, गुलाबी आणि लाल रंगाचे कॅलेंडर ठेवणे हे शुभ मानले जाते. त्याचबरोबर जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर कधीही लावायचं नाही. जुन्या जुन्या कॅलेंडरवर जर आपण नवीन कॅलेंडर लावण्याची काही जणांना खूप सवय असते, असे कधीही करू नका, कारण जुन्यावर नवीन कॅलेंडर लावल्यामुळे घरातील नकारात्मकता वाढते. याशिवाय आर्थिक नुकसान होण्याची सुद्धा खूप शक्यता असते. जर तुम्ही नवीन वर्षाचे कॅलेंडर घेत असाल तर लक्षात ठेवा की ते फाटलेले नसावे, याची सुद्धा खात्री करूनच मग आपण नवीन कॅलेंडर हे घरामध्ये आणायचं आहे. फाटलेले कॅलेंडर घरात लावल्याने वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता खूप असते. यासोबतच अनेक वेळा आर्थिक नुकसानही सहन करावे लागते. त्याचबरोबर फाटलेले कॅलेंडर त्यामुळे घरात ठेवणे हे आपण टाळले पाहिजे. तर यात काही गोष्टी आहेत, जर आपण नवीन वर्षाचे कॅलेंडर आणत असाल तर या चुका आपण टाळल्या पाहिजेत, नाहीतर याचे परिणाम आपल्यावरती नक्कीच होतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.